नमस्कार, मी प्राध्यापिका गौरी कुलकर्णी आपल्या अरणी फाउंडेशनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अरणी फाउंडेशन तर्फे आपण इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी, त्याचप्रमाणे 11वी आणि 12वी या वर्गांसाठी ऑनलाईन पद्धतीनं आपण मार्गदर्शन करतोय. मग आता 5वी ते 10वीचा गट आपण जर बघितला तर त्यामध्ये आपण सायन्स, मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश अशा 3 विषयांचं मार्गदर्शन करतोय. त्यानंतर आपण 11वी आणि 12वीचा गट जर बघितला तर त्यामध्ये आपण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या चारही विषयांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करतोय. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर तुम्हा सर्वांना उत्सुकता असते ती म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीची. तर आता घाबरून जाऊ नका, कारण अरणी फाउंडेशन सोबत तुमची स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे इयत्ता 5वी आणि 8वीचे विद्यार्थी आहेत त्यांना स्कॉलरशिपची परीक्षा जी आहे ही सर्वांना माहिती आहे आपल्याला, आणि या परीक्षेची पूर्ण तयारी ही तुमची अरणी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे जे 5वी आणि 8वीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर इतर काही स्पर्धा परीक्षा ज्यांच्यासाठी विद्यार्थी खरंच मनापासून तयारी करतात आणि बऱ्याच अंशी असं होतं की शाळेत शालेय शिक्षकांना एवढ्या सगळ्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षांची तयारी करून घेणं किंवा त्यासाठी वेळ देणं हे शक्य होत नाही. किंबहुना विद्यार्थ्यांनाही बाहेर जर आपण क्लास लावायचे ठरलं तर असे वेगवेगळे किती क्लास लावणार हाही प्रश्न आपल्या मनापुढे असतोच. मग यासाठीच उत्तम सोल्युशन म्हणून किंवा चांगल्या पद्धतीनं आपण काय करता येईल तर आम्ही ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. मग आता या सगळ्या स्पर्धा परीक्षा म्हणजेच कुठल्या, तर तुमच्या ऑलिम्पियाड परीक्षा असतील किंवा वेगवेगळ्या NTSC, MTSCच्या परीक्षा असतील, यासारख्या स्पर्धा परीक्षांना आपण विद्यार्थ्यांना तयारी करून घेतोय आणि उत्तमोत्तम मार्गदर्शन आणि कमीत कमी खर्चामध्ये हे मार्गदर्शन आपण अरणी फाउंडेशन तर्फे देतोय. त्यामुळे आपल्या सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना या अरणी फाउंडेशनच्या ॲपचा खूप फायदा होणार आहे. मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण आता हे अरणी फाउंडेशनचं ॲप जे आहे ते अरणी ग्लोबल या नावाने तुम्हाला प्ले स्टोअर वरती उपलब्ध आहे. आता हे ॲप कसं डाउनलोड करायचं, त्यामध्ये कुठले वेगळे वेगळे इंटरफेसेस असतील या संदर्भात खरं तर आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. अशा पद्धतीनं तुम्हाला अरणी फाउंडेशन प्ले स्टोअरला जाऊन सर्च करायचंय. सर्वात आधी पहिल्यांदा तुम्हाला हे अरणी ग्लोबल ॲप दिसेल. सर्वांनी नीट लक्ष द्या, आमचा लोगो आहे अरणी फाउंडेशनचा, तो तुम्हाला सर्वांना इथे दिसेल. या लोगोवरती अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ॲप डाउनलोड केलं मग ते ॲप इन्स्टॉल होणार तुमच्या मोबाईलमध्ये. थोडासा वेळ लागेल, त्यामुळे सर्वांनी पेशन्स ठेवायचे आहेत.
ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला साधारणतः अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये खाली होम, कोर्सेस, ब्लॉग, ग्रुप्स आणि व्हिडिओ असे काही आयकॉन्स तुम्हाला दिसायला दिसतील. त्याच पद्धतीनं तुम्ही जर साइन अप साठी गेलात तर सर्वात आधी तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे आणि स्वतःसाठी ॲपसाठी एक पासवर्ड तयार करायचा आहे. सो ईमेल ID आणि पासवर्ड तुम्ही एकदा ॲपसाठी तयार केला की त्यानंतर तुम्हाला पुढे जायचंय. तुमचे जे डिटेल्स आहेत, बेसिक डिटेल्स आहेत, ते डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. जसं की तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम असेल, ईमेल ID पुन्हा एकदा टाकायचा आहे. आपल्याला एकच मोबाईल नंबर हवा आहे, त्यामुळे जो ज्याच्यावरती आम्ही तुम्हाला संपर्क करू शकतो असा मोबाईल नंबर तुम्ही टाका, आपल्या सर्वांनाच तो इझी जाईल. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तुम्ही कुठल्या वर्गात शिकता आहात, तुम्ही कुठल्या बोर्डमधून एज्युकेशन घेता आहात, हे सर्व डिटेल्स आपल्याला लागणार आहेत. हे कशासाठी, तर तुमची ही जी माहिती आहे, बेसिक माहिती, ही आमच्याकडे एका फाईलच्या स्वरूपात सेव्ह राहते आणि पुढे आम्हाला तुमचा फॉलोअप घ्यायला किंवा सर्वांचा फीडबॅक घेण्यासाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्हाला ही बेसिक माहिती आपल्या सर्वांना भरायची आहे. आता तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला कोर्सेस हा टॅब दिसेल बघा. आता तुम्ही ज्या वर्गासाठी फॉर्म भरलेला आहे, सपोज एखादा सहावीचा विद्यार्थी आहे, त्यांनी 6 स्टँडर्ड असं टाकलं असेल, तर मग सहावीच्या विद्यार्थ्याला सहावीच्या कोर्समध्ये त्या क्लासमधले डेमो व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आता हा सगळ्यात मोठा चेंज आहे आणि सगळ्यात मोठी चांगली गोष्ट विद्यार्थ्यांसाठी आहे की त्यांना ऍप्लिकेशन मध्ये जर व्हिडिओ कशा पद्धतीने दिसतील किंवा कुठले शिक्षक आपल्याला शिकवणार. खरं तर नवीन वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांना फार उत्सुकता असते की यावर्षी आमचे टीचर बदलणार, मग कोण टीचर असणार शिकवताना. त्या पद्धतीनं ऍपमध्ये तुम्हाला आधी बघायला मिळणार आहे की आपल्याला कोण शिकवणार आहे, कुठले शिक्षक आहेत किंवा शिक्षिका आहेत. तर या पद्धतीचे डेमो आणि त्या पद्धतीनं तुम्हाला कसे इंटरफेसेस दिसणार आहेत. तुम्हाला हे चेक करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळे व्हिडिओज चेक करताना त्याचं कंटेंट तुम्ही बघा, तुमच्या सिलेबस सोबत ते अलाइनमेंट आहे की नाही. त्याचबद्दल बरोबर तुमचे जे कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आहेत त्याचे सुद्धा डेमो व्हिडिओज अवेलेबल आहेत. तर सगळे डेमो लेक्चर्स तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला निर्णय घ्यायला सोपं जाणार आहे. मग तुम्ही कोर्सेसमध्ये गेलात तर डेमो, फ्री डेमो म्हणून आपला एक वेगळ्या बॅचेस आहेत, प्रत्येक क्लासेसच्या तुम्हाला कोर्सेस दिसतील. म्हणजे पाचवीचा मेन क्लास आणि डेमो क्लास, सहावीचा मेन क्लास आणि डेमो क्लास, अशा पद्धतीनं प्रत्येक वर्गाचे डेमो क्लासेस उपलब्ध आहेत. तर तुम्ही त्या डेमो क्लासेसवरती जाऊन आपण स्वतः ते डेमो बघू शकता. याच पद्धतीनं तुम्ही ज्या क्लासमध्ये तुम्हाला प्रविष्ट व्हायचंय त्या क्लासमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं गेलात की क्लिक करून तुम्हाला पुढे जाता येईल आणि अशा पद्धतीचा इंटरफेस फायनली तुम्हाला दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला साइन इन करायचंय. तुमचा ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला बाकीचे टॅब, जर तुम्ही आता 10th standard इथं फॉर एक्झाम्पल आम्ही दिलेला आहे की दहावीचा स्टेट बोर्डाचा विद्यार्थी असेल तर त्याला अशा पद्धतीचं कंटेंट दिसेल. त्या कंटेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओज दिसणार आहेत. मग त्यामध्ये डेमो व्हिडिओज आणि ॲक्च्युअल क्लास व्हिडिओज. तर क्लास व्हिडिओज लॉक असतील जोपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेणार नाहीये किंवा जोपर्यंत तुम्ही ॲडमिशन कन्फर्म नाही करत आहे तोपर्यंत तुम्हाला फक्त डेमो व्हिडिओचा ॲक्सेस मिळणार आहे. परंतु जेव्हा तुम्हाला डेमो व्हिडिओ आवडतील तेव्हा तुम्ही आपल्या अरणी फाउंडेशनच्या मोबाईल नंबर सर्वांकडे आहेच, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमचं ॲडमिशनची प्रोसिजर पूर्ण करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला हे सगळे कंटेंट जो आहे तो तुम्हाला दिसायला लागेल. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या अरणी फाउंडेशन सोबत लवकरात लवकर सगळ्यांनी जोडलं जायचंय. मॅक्सिमम संख्येने विद्यार्थ्यांनी जर या ॲपचा फायदा घेतला तर मला वाटतं आपल्या सर्वांसाठीच हे ॲप्लिकेशन खरंच खूप छान पर्याय आहे. तुम्हाला कुठेही भागदौड करायची गरज नाहीये, कुठेही लांब जायची गरज नाहीये. आपला मोबाईल हा आपल्यासाठी शिक्षणाचं उत्तम साधन होऊ शकतो, हे खरं तर तुम्हाला आपल्या अरणी ग्लोबल अँप मधनं कळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्या आणि पटापट अरणी फाउंडेशन सोबत जोडले जा. धन्यवाद.